हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज पाहणार आहोत आपण क्रियाविशेषण अव्यय. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर आज आपण पाहणार आहोत क्रियाविशेषण अव्यय. त्यापूर्वी आपण क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय यांच्यातील फरक पाहू. तर पहा, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय हे दोन्हीसुद्धा काय करतात तर क्रियापदाविषयी अधिक माहिती सांगतात. म्हणजे ते दोन्हीसुद्धा क्रियापदाचे विशेषण आहेत. परंतु क्रियाविशेषण हे काय आहे तर विकारी आहे किंवा सव्य आहे, म्हणजे त्याच्यावर लिंग वचन यांचा काहीही परिणाम होतो. तर क्रियाविशेषण अव्ययवर लिंग वचन यांचा काही परिणाम होत नाही, म्हणजे ते बदलत नाहीत. तर उदाहरणार्थ बघू. बघा, आता क्रियाविशेषण हे विकारी आहे. कशा पद्धतीनं तर ती मुलगी चांगली लिहिते. आता बघा, मुलगी इथं काय केलं स्त्रीलिंगी आहे, परंतु इथं जर आपण पुल्लिंगी शब्द वापरला तर काय होणार, तो मुलगा चांगला लिहितो. आता बघा, हे चांगली हे क्रियाविशेषण आहे, इथं चांगला सुद्धा हे काय क्रियाविशेषण आहे, परंतु इथं लिंग बदललं की काय झालं तर त्यांचं क्रियाविशेषणमध्ये बदल होतो, म्हणजे हे विकारी आहे. तर हे झालं क्रियाविशेषण. तर त्याचप्रमाणे इथं बघू, क्रियाविशेषण अव्यय हे काय आहे तर अविकारी आहे किंवा अव्यय आहे ते, म्हणूनच त्याला आपण अव्यय म्हणतो. तर उदाहरणार्थ बघा, मुलगी हळू पळते. आता इथं आपण मुलगी केलं तर आता इथं आपण पुल्लिंगी घेऊ, मुलगा हळू पळतो. तर हळू हे जे क्रियाविशेषण अव्यय आहे याच्यामध्ये बदल झाला का इथं तर नाही. म्हणून ज्यावेळेस असं क्रियाविशेषणामध्ये बदल होत नाही लिंगवचन याच्यानुसार, तर त्याला आपण काय म्हणतो अव्यय, क्रियाविशेषण अव्यय. आणि ज्यावेळेस ती बदलतात त्याला फक्त आपण काय म्हणतो क्रियाविशेषण. समजलं मित्रांनो दोन्हीमधला फरक? तर आता आपण पाहू क्रियाविशेषणाची व्याख्या. तर काय बघा, क्रियापदा क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगून जी अविकारी राहतात. म्हणजे बघा, मुलगा हळू पळतो, पळण्याची क्रिया आहे, पळणे हे पळतो हे क्रियापद आहे, त्याच्याविषयी अधिक माहिती कोण सांगतंय, हळू हा शब्द सांगतो. आणि तो हळू हा शब्द बदलतो का तर नाही, तो अविकारी आहे, म्हणून त्याला काय म्हणतात तर क्रियाविशेषण अव्यय. जी बदलत नाहीत त्यांना काय म्हणतो आपण अविकारी. जी अव्यय असतात ती सगळी अविकारी असतात, तर यांना काय म्हणतो आपण क्रियाविशेषण अव्यय. तर क्रियाविशेषण अव्यय हे काय करते तर विधेय विस्ताराचे कार्य करते. तर आता क्रियाविशेषणाचे प्रकार, क्रियाविशेषणाचे किती प्रकार आहेत तर क्रियाविशेषणाचे मूळ दोन प्रकार आहेत, एक अर्थावरून पडणारे आणि दुसरं स्वरूपावरून पडणारे. तर पहिला आहे अर्थमूलक प्रकार. अर्थमूलक प्रकार म्हणजे अर्थावरून पडणारे. आणि दुसरा आहे स्वरूपमूलक प्रकार. स्वरूपमूलक प्रकार म्हणजे स्वरूपावरून किंवा त्यांच्या रचनेवरून किंवा त्या क्रिया विशेषण अव्ययाच्या निर्मितीवरून पडणारे प्रकार. त्यातील पहिलं आहे अर्थमूलक प्रकार. त्याचे एकूण सहा प्रकार पडतात. कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक, परिमाणवाचक म्हणजे संख्यावाचक, पाचवा आहे प्रश्नार्थक, सहावा आहे निषेधार्थक. आता दुसरा आहे स्वरूपमूलक प्रकार. त्याचे आहेत एकूण तीन प्रकार, सिद्ध, साधित आणि स्थानिक. समजलं मित्रांनो? क्रियाविशेषण अव्ययातील पहिला प्रकार पाहू आपण, अर्थमूलक प्रकार म्हणजेच अर्थावरून पडणारे प्रकार. त्यातील पहिला प्रकार आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, तर क्रिया घडण्याची वेळ किंवा काळ दाखवतात किंवा क्रिया किती वेळा घडली हे दाखवतात. त्यावेळेस काय असतं ते कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे क्रिया कधी घडली किंवा केव्हा घडली हे जेव्हा सांगितले जाते तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर ह्या कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे किती प्रकार पडतात, तर तीन प्रकार पडतात, कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक. तर त्यातील पहिला प्रकार पाहू आपण, कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय. यालाच कालदर्शक क्रियाविशेषण अव्ययाला क्षणवाचक क्रियाविशेषण अव्यय सुद्धा म्हणतात. तर आता त्याच्यामध्ये कोणते कोणते शब्द येतात? आता, आधी, सध्या, तूर्त, हल्ली, सांप्रत, उद्या, परवा, लगेच, केव्हा, जेव्हा, पूर्वी, मागे, दिवसाचा, रात्री, काल, लगेच इत्यादी कालदर्शक शब्द येतात. तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, तर कालवाचक संख्या विश कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर आता बघा, पहिलं काय आपण एखादं उदाहरण पाहून घेऊ. कालवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये हल्ली खूप महागाई, हल्ली महागाई वाढली आहे. तर हल्ली हे काय आहे, तर कालदर्शक क्रियाविशेषण आहे. याच्यामध्ये पूर्वी स्वस्ताई होती, पूर्वी स्वस्ताई होती ह्यावेळेस, मागे असे होत नव्हते. हे झाले वाक्य. तर याच्यावरून आपण काय करू, काय समजतं आपल्याला, तर कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय. तर पुढचं आहे सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव यालाच अवधिवाचक म्हणतात. म्हणजे सातत्य, एखादी गोष्ट सतत होत असते तर त्यावेळेस काय होतं, तर ह्या क्रियाविशेषण अव्ययाचा बोध होतो. म्हणजे कोणते कोणते शब्द येतात त्याच्यामध्ये, नित्य, सदा, नेहमी, काळ, आजकाल, सर्वदा, सतत, अद्यापि, सारखे, दिवसभर इत्यादी. उदाहरणार्थ, तो दिवसभर अभ्यास करतो. दिवसभर म्हणजे करण्याची क्रिया कधी कशी होते, तर दिवसभर होते, म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे, सातत्य आहे. नेहमी खरे बोलावे.
नित्य व्यायाम करावा म्हणजे हे काय आहे, व्यायाम कसा नित्य करावा म्हणजे त्याच्यात सातत्य असलं पाहिजे, असे ज्यावेळेस दर्शवलं जातं त्याला काय म्हणतो आपण, सातत्यदर्शक कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर तिसरा प्रकार आहे आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. तर आवृत्तीदर्शकमध्ये काय येतं तर बघा, याच्यावरून आपल्याला समजतं की वाक शब्दाचं पुनरावृत्ती झालेली असते, म्हणजे दररोज, क्षणोक्षणी, वारंवार, फिरून, पुन्हा पुन्हा, सालोसाल, दिवसेंदिवस हे शब्द बघा, पुन्हा पुन्हा दोनदा आलेला शब्द आहे, सालोसाल दोनदा आलेला शब्द आहे, क्षणोक्षणी हा दोनदा आलेला शब्द आहे. अशा ज्यावेळेस शब्दांची आवृत्ती होते आणि त्यातून आपल्याला काय दर्शवलं जातं तर क्रिया कशी केव्हा घडली हे दर्शवले जाते, तर त्याला आपण काय म्हणतो, कालवाच आवृत्तीदर्शक कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे आता एक एखादं उदाहरण पाहू आपण. दररोज देवाचे दर्शन घ्यावे, तो वारंवार शाळेला सुट्टी घेतो. आता ह्या दोन वाक्यातून आपल्याला काय दर्शवतो तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय समजले जाते. समजलं मित्रांनो, पहिला प्रकार पाहिला कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, त्याचे तीन प्रकार, कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. दुसरा प्रकार आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, म्हणजेच क्रिया घडण्याचे स्थळ किंवा ठिकाण दर्शवलेले असते. म्हणजेच क्रिया कोठे घडली हे ज्याच्यातून आपल्याला समजते त्याला आपण काय म्हणतो तर स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतो. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे सुद्धा दोन प्रकार पडतात, कोणते कोणते तर एक स्थितिदर्शक आणि दुसरं गतिदर्शक. आता स्थितिदर्शक म्हणजे जे स्थिर आहेत, जी स्थिरता ज्यातून दाखवली जाते ते ज्या त्याला काय म्हणतो आपण स्थितिदर्शक क्रियाविशेषण, आणि जे गतिशील आहेत त्याला काय म्हणतो आपण गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. तर स्थितिदर्शकमध्ये कोणते शब्द येतात बघा, येथे, तेथे, मागे, पुढे, जिकडे, तिकडे, सभोवार, अलीकडे, पलीकड, जेथे, खाली, वर, कोठे, मध्ये इत्यादी. आता आपण याची काय करू, काही उदाहरण पाहू. बघा आता पलीकडे माझे घर आहे. हं, आता इथं काय झालं, स्थिती दाखवलेली आहे. हं, अजून काय येऊ शकतं बघा, तेथे एक शाळा आहे, तिथं स्थळ दाखवले, तेथे एक शाळा आहे. सभोवती सर्वत्र हिरवळ आहे किंवा सभोवार हिर हिरवळ आहे. पुढे गाडी आहे. अशा प्रकारचे वाक्य आपण त्यातून तयार करू शकतो. तसेच दुसरा आहे गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. गतिदर्शक क्रियाविशेषण अव्ययमध्ये कोणते शब्द येतात, दूर, लांब, मागून, पुढून, वरून, खालून, इकडून, तिकडून, तेथून, दुरून इत्यादी. आता इथं बघा, जे स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत त्यांनाच ऊन हा प्रत्यय लागून काय झालेला आहे, गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय तयार झालेला आहे. इथं बघा, मागे, स्थितिदर्शक आहे. तर मागून हे काय झालं? गतिदर्शक झालं. पुढे स्थितिदर्शक आहे, तर पुढून हे काय झालं? गतिदर्शक. त्याचप्रमाणे वर स्थितिदर्शक, वरून काय आहे? गतिदर्शक. तर अशाप्रमाणे ऊन प्रत्यय लागून काय होतं तर गतिदर्शक क्रिया विशेषण अव्यय निर्माण होतात. तर त्याचे आपण उदाहरण पाहू. इकडून इकडून सरळ गेलात की एक शाळा येते. तसेच पुढचं काय येतं बघा, चोहीकडून आकाशात ढग जमा झाले. आता य- हे झाले गतिदर्शक क्रियाविशेषणाचे प्रकार. तसेच मी चाललो पुढून सिंह आला, पुढून हे गतिदर्शक क्रियाविशेषण अव्ययाचे उदाहरण आहे. तर हे झा आता पुढं पाहू आपण तिसरा प्रकार, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, तर क्रिया कशी घडते हे सांगितले जाते, त्याला आपण काय म्हणतो? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. बघा, कालवाचकमध्ये केव्हा घडली, स्थलवाचकमध्ये कोठे घडली, रीतिवाचकमध्ये कशी घडली हे ज्यावेळेस समजते त्यावेळेस त्याला आपण क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतो. तर क-, याच्यामध्ये रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे तीन प्रकार पडतात. त्याच्यातील पहिला आहे प्रकारदर्शक, दुसरा आहे अनुकरणदर्शक आणि तिसरा आहे निश्चयदर्शक. आता बघा, प्रकारदर्शकमध्ये कोणते शब्द येतात तर सावकाश, जलद, हळू, असे, तसे, जसे, कसे, आपोआप, मुद्दाम, जेवी देवी, उगीच, व्यर्थ, फुकट इत्यादी हे जे शब्द येतात त्यावेळेस त्याला आपण काय म्हणतो? रीतिवाचक का क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतो. तर आता प्रकाशदर्शक, जसे करावे तसे भरावे. दुसरं काय आहे? न मनी मनी मनीषा सावकाश लिहिते, म्हणजे लिहिण्याची क्रिया कशी होते तर सावकाश होते. विजय जलद पळतो, पळण्याची क्रिया कशी होते? जलद. म्हणजे क्रिया कशी झाली हे ज्यावेळेस दर्शवतात त्याला काय म्हणतात तर रीतिवाचक क्रियाविशेषण असे म्हणतात. तर अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय. आता अन-, अनुकरण म्हणजे आता बघा, पटपट, टपटप, चमचम, पटकन, झटकन, बदाबद, तुरुतुरु इत्यादी शब्द काय असतात याच्यामध्ये येतात. आता उदाहरणार्थ काय झालं बघा, झटपट काम करावे, पटपट निर्णय घ्यावा, अरुंधती अरुंधती तुरुतुरु पळते, हे झाले अनु अनुकरणवाचक री अनुकरणदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषणाचे अव्यय. त्यातील तिसरा प्रकार आहे निश्चयदर्शक. त्याच्यामध्ये कोणते कोणते शब्द येतात? खरोखर, खचित, नक्की. हेतून काय निश्चय दर्शवला जातो, एखादी घटना निश्चित घडणार आहे किंवा घडली आहे असे ज्यावेळेस दाखवले जाते त्याला काय म्हणतात? निश्चयदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे त्याला नक्की यश मिळेल, तो खरोखर येणार आहे, त्याचे खरोखर मनापासून आभार, असे ज्यावेळेस शब्द येतात ते काय झाले तर रीतिवाचक क्रियाविशेषण आता क्रियाविशेषण अव्ययातील तिसरा प्रकार पाहू, परिमाण किंवा संख्यावाचक श्री क्रियाविशेषण अव्यय. तर क्रिया किती वेळा घडली हे जेव्हा दाखवले जाते आणि ते पण संख्येने किंवा निश्चित किंवा अनिश्चित स्वरूपात दाखवले जाते तेव्हा त्याला काय म्हणतो आपण? परिमाण संख्यावाचक विशेषण. आता बघा, त्याचे सुद्धा चार एकूण प्रकार पडतात. तर पहिला आहे प्रकर्षदर्शक, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? अधिक्य. दुसरा आहे संख्यादर्शक, तिसरा आहे अल्पत्वदर्शक, पाच चौथा आहे पा पर्याप्तीदर्शक म्हणजेच पूर्तता, आणि पाचवा आहे श्रेणीदर्शक. म्हणजेच परिमाणवाचक संख्या विशेषणाचे एकूण पाच प्रकार पडतात. तर केले तर ह्याच्यामध्ये पाच प्रकार पडतात. तर त्यात पहिला प्रकार पाहू आपण प्रकर्षदर्शक, म्हणजेच त्याला काय म्हणतात? अधिक्यदर्शक. तर त्याच्यातील कोणते कोणते शब्द असतात त्याच्यामध्ये बघा, अत्यंत, अगदी, बिलकुल, सर्वथा, बहुत, भरपूर, अतिशय, अनेक, पुष्कळ, फार, जास्त, अधिक इत्यादी जर शब्द शब वाक्यात आले तर ते काय झाले तर परिमाणवाचक सं परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आपण असे त्याला म्हणतो. तर आता याच्यातील आपण काहींची उदाहरणे पाहू. बघा आता इथं बिलकुल, आता मला खोटे बोललेले बिलकुल आवडत नाही, तर हे झालं प्रकर्षदर्शक परिमाणवाचक संख्या विशेषणाचा अव्यय. तसे ती सर्वथा खोटं बोलते, त्यांना अनेकदा सांगितले. हे आता पुढचा प्रकार पाहू. याच्यातील पुढचा प्रकार आहे संख्यादर्शक. संख्यादर्शक म्हणजे याच्यामध्ये संख्या दाखवलेली असते. पहिला, दुसरा, दोनदा, पाचपट, शतदा, शंभरावा असे जे शब्द संख्या दाखवलेल्या असतात त्याला काय म्हणतात? संख्यादर्शक. तर याची उदाहरणे बघा, त्यांना शंभरदा समजावून सांगितले. आता शंभरदा हा जो शब्द आहे तो काय आहे? संख्यादर्शक परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. तसेच पुढचं आहे, पुढचा प्रश पुढचं उदाहरण आहे, या जन्मावर शतदा प्रेम करावे. कितीदा प्रेम करावे? तर शतदा. तर शतदा हे काय आहे? या वाक्यातील संख्यादर्शक परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढचा प्रकार घेऊ आपण, तिसरा प्रकार अल्पत्वदर्शक. अल्पत्वदर्शक म्हणजे थोडे, कमी जे असते त्याला काय म्हणतो आपण? अल्पत्वदर्शक. म्हणजे आता कुठले शब्द येणार? थोडा, जरा, किंचित, काही, अगदी, कमी, क्वचित इत्यादी शब्द. म्हणजे आता बघा आपण इथं काय म्हणू शकतो उदाहरणार्थ, किंचित सरक तिकडे आपण असे म्हणतो, त्यावेळेस किंचित हा शब्द झाला अल्पत्वदर्शक. जरा जपून चाल, जपून जरा जरा जपून चाल. पुढचा आहे तिसरा उदाहरण आहे, तो कच क्वचितच दिसतो. तो क्वचितच दिसतो म्हणजे क्वचित हा शब्द झाला अल्पत्वदर्शक. पुढचा प्रकार आहे चौथा पर्याप्तिदर्शक. पर्याप्तिदर्शक म्हणजे पूर्ततादर्शक. तर बघा ह्याच्यामध्ये कोणते शब्द येतात? पुरे, पुरेसे, बस, बेताचा, माफक, यथास्थित किंवा यथास्थित आणि पूर्ण हे ज्यावेळेस शब्द येतात ते काय झाले? पर्याप्तिदर्शक किंवा पूर्तता दर्शक. तर आता आपण याची उदाहरणे पाहू. पुरे कर. आपण एखाद्या वेळेस जास्त एक जण कोणतरी बोलत असेल तर आपण काय म्हणतो? पुरे कर आता तुझं, असं ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस पुरे म्हणजे बस कर आता. तसंच पुढचं अजून काय? आजारी व्यक्तीने बेताचा आहार घ्यावा. हे झाले पर्याप्तिदर्शकची उदाहरणे. पाचवा आहे श्रेणीदर्शक. श्रेणीदर्शकमध्ये दोन शब्द येतात, क्रमाने आणि क्रमशः. म्हणजे उदाहरणार्थ बघा, आपण आपण शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणतात क्रमाने सांगा किंवा क्रमशः बोला, असे ज्यावेळेस येते त्याला आपण काय म्हणतो? श्रेणीदर्शक परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. समजलं मित्रांनो? चार प्रकार पाहिले. आता पुढचे जे दोन प्रकार आहेत त्या प्रकारांना एकाक्षरी क्रियाविशेषण अव्यय असे सुद्धा म्हणतात आणि त्यातील पाचवा प्रकार म्हणजे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय आणि सहावा आहे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजेच ह्या दोघांना एकाक्षरी क्रियाविशेषण अव्ययसुद्धा म्हणतात, कारण याच्यामध्ये एकच अक्षर येतं. प्रश्नार्थकमध्ये का आणि ना आणि निषेधार्थकमध्ये न ना हे एक एक अक्षरांचे शब्द येतात, त्यामुळे त्यांना काय म्हणतात? एकाक्षरी क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे का, ना, केव्हा, कोठे, कसे इत्यादी शब्दाने जर प्रश्न विचारले तर त्यांना आपण काय म्हणतो? प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. आता उदाहरणार्थ बघा, तुम्ही शाळेत याल का? का विचारले इथं आपण, म्हणून काय झालं तर हे का हे काय झालं? प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय झालं. तुला कसे सांगू, कसे हे काय झालं तर प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय झालं. पुढचा आहे सहावा प्रकार निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे निषेधार्थक आपल्याला याच्यातूनच कळतं, न आणि ना इत्यादी शब्दाने नकार दर्शवलेला असतो किंवा निषेध दर्शवतात, त्याला आपण काय म्हणतो? निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. उदाहरणार्थ तो न चुकता म्हणतो, न चुकता नकार दाखवलेला आहे म्हणजे चुकत नाही. तो उद्या येईल तर ना, इथं पण नकार म्हणजे नकारदर्शक विचारलेला आहे. मग असे जे वेळेस शब्द येतात त्यांना आपण काय म्हणतो? निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. तर हे दोन प्रकार जास्तीचे परीक्षेमध्ये विचारलेले जात नाहीत मित्रांनो, समजलं? आपण क्रियाविशेषण अव्ययाचे अर्थमूलकचे सहा प्रकार पाहिले. एक आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, दोन स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, तीन रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, चार परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय, पाच प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय आणि सहा निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय.
आता क्रियाविशेषण अव्ययातील दुसरा प्रकार म्हणजे स्वरूपमूलक क्रियाविशेषण अव्यय हा पाहू. स्वरूपमूलक क्रियाविशेषण अव्यय हे त्याच्या स्वरूपावरून, निर्मितीवरून किंवा रचनेवरून पडणाऱ्या प्रकारातील आहे. तर त्यातील पहिला प्रकार आहे सिद्ध क्रियाविशेषण अव्यय. आता बघा, याच्यावरून आपल्याला समजतं सिद्ध म्हणजे जे शब्द मूळतः क्रियाविशेषण अव्यय आहेत त्यांना आपण काय म्हणतात, सिद्ध क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ आज, पुढे, मागे, तेथे, येथे इत्यादी. तर आज शाळा आहे, पुढे जाऊ नकोस, हे जे श वाक्य आहेत ते काय आहेत तर सिद्ध क्रियाविशेषण अव्ययाचे आहेत. तर पुढं पाहू आपण दुसरा प्रकार, साधित क्रियाविशेषण अव्यय. साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, जेव्हा इतर जातीतील शब्दांना प्रत्यय लावून त्याचा वापर क्रियाविशेषण अव्ययासारखा करतात तेव्हा त्याला साधित विशेषण अव्यय असे म्हणतात. म्हणजे ज्यावेळेस इतर जातीतील शब्द म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, धातू हे जे आहेत यांना आपण काय करतो, प्रत्यय लावतो आणि त्यांना क्रियाविशेषण अव्यय बनवतो, त्याला काय म्हणतात तर साधित क्रियाविशेषण अव्यय. त्याच्यातील पहिला प्रकार आहे नामसाधित क्रियाविशेषण अव्यय. तर नामसाधित क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, आता बघा दिवस, दिवस हे काय आहे, एक नाम आहे, तर त्याला आपण आ प्रत्यय लावून दिवसा केलंय. रात्र हे नाम आहे, त्याला ई प्रत्यय लावून रात्री केले. तर अशा प्रकारे प्रत्यय लावून नामसाधित विशेषण तयार केले जाते. म्हणजे कोणते, दिवसा, रात्री, अर्थात, वस्तुता, व्यक्तिशः. आता उदाहरण बघू आपण. ते फूल रात्री उमलते, म्हणजे कधी उमलते तर रात्री उमलते. तर रात्री या नामाला या प्रत्यय लावून साधित क्रियाविशेषण अव्यय बनवलेला आहे. तसेच दुसरं आहे सर्वनाम साधित विशेषण. आता बघा हे काय आहे, सर्वनाम आहे, त्याच्यावरून आपण ह्यावरून हे काय झालं, सर्वनाम साधित विशेषण तयार केलं. तसेच कित्येकदा हे दोन काय झाले तर सर्वनाम साधित क्रियाविशेषण आहे. आता आपण याच्यावरून उद उदाहरण पाहूया. आता बघा, संप झाला त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले, तो आहे त्याच्यावरून आपण त्यामुळे हा शब्द तयार केला आणि वाक्य तयार केले. तसेच तिसरा आहे विशेषण साधित क्रियाविशेषण अव्यय. विशेषण म्हणजे इतका हे विशेषण आहे, एक हे विशेषण आहे, मोठा हे विशेषण आहे, त्याला आपण त, त्र, ने हे काय केले तर प्रत्यय लावून क्रियाविशेषण अव्यय तयार केलेला आहे. तर आता उदाहरणार्थ बघा, सुभाष मोठ्याने बोलतो. कसा बोलतो, मोठ्याने, म्हणजे मोठ्याने हे काय विशेषण साधित क्रियाविशेषण अव्यय. तसेच चौथा प्रकार आहे धातू साधित क्रियाविशेषण अव्यय. पळत, हसताना, रडू. आता बघा, तो रडू लागला, पळत, तो पळत पळत आला, असे असे वाक्य तयार करू शकतो आपण.
पाचवा आहे अव्यय साधित. आता अव्यय साधित बघा, वर, इकडे, कोठे, खाली, येथे हे सगळे अव्यय आहेत. यांना आपण काय केलेलं आहे, प्रत्यय लावून अव्यय साधित क्रियाविशेषण तयार केलेत. वरून, इकडून, कोठून, खालून, इथपर्यंत इत्यादी काय आहेत तर अव्यय साधित विशेषण आहेत, क्रियाविशेषण अव्यय. तर आता त्यातील आपण एक उदाहरण पाहू. धबधबा वरून कोसळत होता, तर यातील वरून हे काय आहे तर अव्यय साधित क्रियाविशेषण अव्यय. तसेच सहावं काय, प्रत्यय साधित. आता बघा, शास्त्रदृष्ट्या, मनपूर्वक, कालानुसार यांना काय प्रत्यय जोडलेले आहेत आणि काय केलेलं आहे, विशेषण तयार केले, क्रियाविशेषण तयार केलेलं आहे. तसेच आता सहावा प्रकार पाहू, सामासिक. म्हणजे ज्यावेळेस सामासिक शब्दांचा क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापर केला जातो त्याला आपण काय म्हणतो, साधित क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे कोणते कोणते सामासिक शब्द येऊ शकतात, उदाहरणार्थ बघा, प्रतिदिन, गावोगाव, समोरासमोर, गैरहजर, आजन्म, निःसंशय हे जे शब्द आहेत अशा प्रकारचे शब्द वापरून त्याचा क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापर केला जातो. उदाहरणार्थ बघा, विजय शा गैरहजर राहतो, प्रतिदिन व्यायाम करावा, आमचे घर समोरासमोर आहे, हे काय झाले तर क्रियाविशेषण अव्यय झाले. हे झाले दोन प्रकार. आता तिसरा प्रकार आहे स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. बघा, स्थानिक क्रियाविशेषण अव्यय आणि साधित क्रियाविशेषण अव्ययमध्ये फरक काय आहे बघा. साधित क्रियाविशेषण अव्ययामध्ये आपण इतर जातीतील शब्दांना प्रत्यय लावतो, परंतु स्थानिक क्रियाविशेषण अव्ययमध्ये प्रत्यय लावत नाही. म्हणजेच काय तर जेव्हा इतर जातीतील शब्द जसेच्या तसे वाक्यात क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरतात त्यांना काय म्हणतो आपण, स्थानिक क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. जसेच्या तसे ते शब्द येतात. हे क्रियाविशेषण अव्यय प्रामुख्याने क्रियापदाच्या पूर्वी वापरतात. बघा आता उदाहरणार्थ, तो काय कपाळ गातो. आता कपाळ हे काय आहे, नाम आहे. तर ह्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे का मित्रांनो, नाही. तर कोणताही बदल झालेला नाही. मग त्यावेळेस काय होतं तर ते स्थानिक क्रियाविशेषण अव्यय आहे. तो काय कपाळ गातो आणि हे बघा क्रियापदाच्या पूर्वी आलेला शब्द आहे म्हणून याला काय म्हणतात, क्रियाविशेषण, स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. तसेच पुढचं काय आहे बघा, तो इंग्रजी चांगले बोलतो. आता इथं विशेषण आहे, चांगले, चांगला हे काय आहे, विशेषण आहे, परंतु याचा काय झालेला आहे, क्रियाविशेषण म्हणून वापर केलेला आहे. तर तो आहे क्रियापदाच्या आधी आलेला आणि तो म्हणून तो काय झाला, स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. तर पुढचं उदाहरण आहे, दहा रुपये तरी लागतील. तर हे काय आहे, उभयान्वयी शब्द आहे. तर आपण इथं काय केलेलं आहे, त्याचा क्रियाविशेषण अव्ययासारखा वापर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही आणि ते क्रियापदाच्या पूर्वी आलेले आहे म्हणून त्याला काय म्हणतात तर स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. समजलं मित्रांनो, आपण आज क्रियाविशेषणाचे सर्व प्रकार पाहिलेले आहेत.
आता पाहू काही महत्त्वाचे घटक. आता बघा, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय यातील फरक तर आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिला, परंतु आता क्रियाविशेषण आणि विशेषण याच्यामध्ये काय फरक आहे तो आपण समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. आता बघा, पहिलं उदाहरण काय, गोगलगाय फार हळू चालते. गोगलगाय फार हळू चालते. आणि दुसरं उदाहरण आहे, विजू फार चांगला मुलगा आहे. तर आता ह्या दोन्ही वाक्यांमध्ये फार काय आहे, शब्द आलेला आहे. इथं पण फार आलेला आहे, इथं पण फार आलेला आहे. परंतु गोगलगाय फार हळू चालते हे जे आहे ते क्रियाविशेषण अव्ययाचं म्हणजे क्रियाविशेषण आहे आणि विजू फार चांगला मुलगा आहे हे काय आहे, विशेषण आहे. कारण हा फार चांगला आहे हे काय कशाविषयी माहिती सांगतं आपल्याला, मुलगा या नामाविषयी माहिती सांगतं. मग ज्यावेळेस नामाविषयी माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला आपण विशेषण म्हणतो. आणि फार हळू चालते म्हणजे ही चालण्याची जी क्रिया आहे याच्याविषयी आपल्याला फार हा शब्द माहिती सांगतो, म्हणजे क्रियापदाविषयी जास्त माहिती सांगतो, म्हणून ह्याला काय म्हणतात, क्रियाविशेषण. ओके मित्रांनो, तसेच दुसरा उदाहरण पाहू. चित्ता अतिशय जलद धावतो, जिराफ खूप उंच प्राणी आहे. आता या दोन शब्दांमध्ये अतिशय आणि खूप हे काय आहेत, विशेषण आहेत. आता ही चित्ता चित्ता अतिशय जलद धावतो, आता याच्यामध्ये काय धावण्याची क्रिया झालेली आहे आणि ती अतिशय जलद झालेली आहे, म्हणजे क्रियापदाविषयी माहिती सांगितलेली आहे म्हणून हे क्रियाविशेषण. आणि इथं प्राणी हे नाम आहे, या नामाविषयी माहिती सांगितलेली आहे म्हणून खूप हे काय झालं, विशेषण झालं. समजलं मित्रांनो क्रियाविशेषण आणि विशेषण यातला फरक. आता पुढचं पाहू. बघा, एकच अव्यय आहे पण तो काय झालेला आहे, दोन अर्थाने आलेला आहे. म्हणजे बघा, तू पुस्तक लांब धर, होळी अजून लांब आहे. आता बघा, तू पुस्तक लांब धर म्हणजे इथं काय झालंय, स्थल म्हणजे ठिकाण सांगितलेलं आहे, म्हणजे स्वतःपासून थोडंसं लांब धर असं सांगितलेलं आहे. आणि होळी अजून लांब आहे म्हणजे हे तर काळ सांगितलेला आहे, पुढचा काळ सांगितलेला आहे. म्हणजेच लांब लांब हा एकच शब्द आहे, परंतु तो स्थलवाचक म्हणून पण वापरला आहे आणि कालवाचक सुद्धा आहे. म्हणजेच वाक्याच्या अर्थावरून आपल्याला त्या अव्ययाचा प्रकार सांगता येतो मित्रांनो. फक्त एखाद्या वेळेस शब्दावरून न सांगता तर तो पूर्ण वाक्याचा अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागतो आणि त्याच्यावरून आपल्याला प्रकार सांगणं खूप सोपं जातं. तर आता पुढचं बघा, एकाच वाक्यात काय होतात तर दोन क्रियाविशेषण अव्यय असतात. म्हणजे ते आजारपणामुळे अतिशय हळू बोलतात. आता हे अतिशय पण क्रियाविशेषण अव्यय आहे आणि हळू पण काय आहे, क्रियाविशेषण अव्यय आहे. म्हणजे बोलतात कसे, अतिशय हळू, हे दोन्ही काय आहेत तर क्रियाविशेषण अव्यय आहेत. म्हणजे एकाच वाक्यात दोन क्रियाविशेषण अव्यय सांगितलेली असतात. समजलं मित्रांनो? आज आपण क्रियाविशेषण म्हणजे काय आणि क्रियाविशेषणाचे सर्व प्रकार पाहिलेले आहेत. तुम्हाला जर हे प्रकार समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.